शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, सर्व क्रांतिकारकांना, थोर समाजसेवकांना विनम्र अभिवादन करतोय. या मुरबाड तालुक्यातील वीरभाई कोतवाल, हिराजी गोमाजी पाटील यांच्या स्मृतीस देखील अभिवादन. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्मृतीस अभिवादन. आज या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचं मी मनापासून स्वागत करतोय, धन्यवाद देतोय. आजची पत्रकार परिषद ही आपल्या सर्वांसाठी अतिशय जिव्हाळ्याची, जीवाभावाची, मुरबाडकरांच्या जीवन मरणाच्या प्रश्नाची, येणाऱ्या भावी पिढी यांच्या भविष्याविषयी काही काही महत्वाचे विषय, या विषयांसंदर्भात आपण सर्वजण इथं आलो आहोत. सगळ्यात पहिल्यांदा विषय आहे मुरबाड रेल्वेचा. खासदार कपिल पाटील यांनी 3 मार्च 2019 रोजी मुरबाड रेल्वे मंजूर झाली म्हणून या रेल्वेच्या कामाचा शुभारंभ, उद्घाटन केलं आणि आज त्याला 5 वर्ष पूर्ण होत आहेत. आणि म्हणूनच यांचा जेवढा निषेध करावा तेवढं कमी आहे. आपल्या सर्वांना माहित आहे, गेल्या 10 वर्षात कपिल पाटील फक्त न फक्त आश्वासनांचं पाऊस या भिवंडी लोकसभेत पाडत आहेत. इतर लोकांनी केलेली कामं, त्या कामांवर ऐनवेळेस डल्ला मारायचा, त्याचं श्रेय घ्यायचं. मग आमदार असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, नगरसेवक असतील, यांच्या मार्फत महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून असतील, जी कामं होतात त्या कामांवर ऐन वेळेस उभं राहून नारळ फोडून त्याचं श्रेय घ्यायचं, एवढंच फक्त ना फक्त काम गेले 10 वर्ष कपिल पाटलांनी केलेलं आहे. मुरबाड रेल्वे ही फक्त एक रेल्वे नसून मुरबाड तालुक्याचं विकासाचं एक रोल मॉडेल आहे. आणि 10 वर्ष खासदारकी बघून गेले 2.5-3 वर्ष मंत्रीपद असताना देखील कुठल्याही प्रकारची या रेल्वेस मंजुरी आणली नाही. 5 वर्षापूर्वी उद्घाटन केलं, आताही 15-20 दिवसापूर्वी, महिनाभरापूर्वी आपण सर्वांनी बातमी ऐकलं असेल की आता या अधिकाऱ्यांना बोलवलं, त्या अधिकाऱ्यांना बोलवलं. आता जस्ट मी इथल्या काहीतरी एक स्थानिक पेपरला बातमी आलेली बघितली की पुन्हा एकदा मुरबाड रेल्वेसाठी महाराष्ट्र शासनाने मंजुरी दिली. परंतु एक हास्यास्पद गोष्ट आहे की अंदाजे या रेल्वेचा खर्च 1500 करोडपेक्षा जास्त आहे आणि महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र सरकारने फक्त 10-10 करोड रुपये मंजूर केलेले आहे. म्हणजे हे अजून कुठल्याही प्रकारचं अधिकृत रेल्वेच्या कामाची मंजुरी किंवा जे काय प्रोसिजर असेल अजूनही झालेलं नाही. कदाचित तुमच्या माहितीनुसार काय असेल, मी कुठं चुकत असेल तर तेही मला सांगा, कारण हा जो विषय आहे हा खूप मोठा असा विषय आहे. दुसरा विषय असा आहे की जो कल्याण मुरबाड नॅशनल हायवे आहे, मला वाटतं 222 नंबरचा हा नॅशनल हायवे आहे. आपण अनेक वर्षापासून पाहता की या नॅशनल हायवेचं रुंदीकरण हे झालेलंच नाही. नॅशनल हायवे म्हटल्यानंतर कमीत कमी 4 पदरी, 6 पदरी अशा प्रकारचा तो हायवे असतो. परंतु गेल्या अनेक वर्षात कपिल पाटलांचाही 10 वर्षाचा कालावधी लोटत आहे, परंतु या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही. फक्त सुरुवात झालेली आहे. मला वाटतं एक 10% 15% काम झालेलं आहे आणि पुढचं जे काम आहे ते काम याच्यासाठी थांबलेलं आहे की हे काम जो ठेकेदार करणार आहे त्या ठेकेदारांनी खासदार कपिल पाटलांच्या ठेकेदारांना काम द्यावं, मग त्यांच्याकडून ह्यांना कमिशन मिळावी, या गोष्टीसाठी देखील पुढची प्रोसिजर ही थांबलेली आहे. तिसरी महत्वाची गोष्ट आहे की इथं शाही धरणाचा विषय आहे. जवळजवळ 54 गावांचा तो विषय आहे आणि ग्रामस्थांनी या गोष्टीला विरोध केला नाही, परंतु त्यांची मागणी देखील योग्य आहे की ज्या आमच्या जमिनी तुम्ही संपादित करा त्या बदल्यात आम्हाला तेवढ्या जमिनी द्याव्यात आणि आमच्या प्रत्येक घरातील एक एक आमच्या मुलाला असेल, आमच्या मुलीला असेल, शासकीय नोकरीमध्ये सामावून घ्यावं, अशा प्रकारची रास्त मागणी या ग्रामस्थांकडून झालेली आहे.
त्या गोष्टीचाही कधी विचार झालेला नाही. आज या तालुक्यात रोजगाराची एकमेव संधी ती म्हणजे MIDC. MIDC देखील अर्धी बंद पडलेली, अनेक कंपन्या ठप व्हायला आलेल्या आहेत. तर मग अशा परिस्थितीत आपली जी तरुण मुलं मुली शिकतात यांना भविष्यात कुठं नोकऱ्या भेटतील हा देखील एक महत्वाचा प्रश्न आहे. आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न, ह्या सगळ्या चर्चा आपण ज्या केल्या त्या फक्त ना फक्त विकासासाठी होत्या, जेणेकरून इथं